लोकसभेनंतर आता काही महिन्यात विधानसभेची निवडणूक येऊन ठेपल्याने आता सर्व पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपांवरून चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. अशातच महायुतीचा जागा वाटपाचा प्राथमिक फॉर्म्युला ठरल्याचं समजतंय. आधीच लोकसभेमध्ये mahayuti जागा वाटपावरून चुरशीची लढत रंगली होती, पण आता विधानसभेसाठी देखील तशीच स्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. देशात महत्त्वाचा आणि पहिल्या क्रमांकावर असलेला पक्ष म्हणजे भाजप. NDA आणि महायुतीत भाजप हा मोठा भाऊ असल्याचं लोकसभेच्या निकालानंतर दिसून आलं. लोकसभेच्या निवडणुकीत सर्वाधिक जागा ह्या भाजपच्या वाटेला मिळाल्या, त्यामुळे तेव्हा देखील मित्रपक्षांमध्ये नाराजी नाट्य सुरू असल्याचं दिसून आलं. त्यातच शनिवारी रात्री भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. त्यात जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. आता भाजपला 155 जागा लढायला हव्यात असं मत भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत काही नेत्यांनी मांडलं. तर शिंदेंची सेना 60 ते 65 जागा लढवण्यावर आग्रही आहे, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 50 ते 55 जागा सोडवण्याचा विचार सुरू आहे अशी प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला पुन्हा एकदा कमी जागा मिळण्याची शक्यता आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेत देखील भाजप हा मित्र पक्षांसाठी कमी जागा देणार असल्याची दिसतंय. लोकसभेत मिळालेल्या पराभवानंतर आता महायुतीत वादाची ठिणगी पडायला लागली आहे. त्याचबरोबर लोकसभेत मिळालेल्या अपयशावर देखील कोर कमिटीत चर्चा झाली. 2019 मध्ये विधानसभेत भाजपने 164 जागा लढवल्या होत्या, त्यामुळे सर्वाधिक जागा या भाजपला मिळायला पाहिजेत अशा पद्धतीचा जागा वाटपाचा प्राथमिक फॉर्म्युला जाहीर करण्यात आला. त्याचबरोबर अजितदादा गटातील काही नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान नको अशी भूमिका भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत कार्यकर्त्यांनी घेतल्याचं समजतंय. लोकसभा निवडणूक 2024 ला झालेल्या जागा वाटपाच्या तिढ्यामुळे महायुतीला निकालावेळी मोठा फटका बसला होता. जर लोकसभेप्रमाणेच विधानसभेत देखील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला तर महायुतीला पुन्हा एकदा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे vidhansabha ऐन तोंडावर असल्याने जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमकी कशा पद्धतीनं तयार होतोय, शिंदेंच्या सेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कशा पद्धतीच्या जागा मिळणार आहेत आणि किती जागा मिळणार आहेत हे आपल्याला समजेलच. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.